नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर lasalgaon पुणे गुलटेकडी मार्केट यार्डातील कांद्याचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात काय नवीन बदल झाला, कांद्याची आवक कशी आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करून, चॅनलवरती नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता श्री इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील बाजारभाव आहे दिनांक 31 जानेवारी 2024. एकूण आवक आज रोजी 320 कांदा गाड्यांची झालेली आहे. त्याला बाजारभाव रुपये बघितले, सुपर गोळा कांदा 1600 ते 1700 रुपयापर्यंत आज रोजी चालू आहे. त्यानंतर मोठा कांदा 1450 ते 1500 रुपयापर्यंत चालू आहे. मोकळ कांदा 1350 ते 1400, मीडियम कांदा 1200 ते 1300, गोलटा कांदा 1000 ते 1100, गोलटी कांदा 700 ते 800, चिंगळी कांदा आज रोजी 400 ते 500 रुपयापर्यंत चालू आहे. जोड कांदा 400 ते 500 रुपयापर्यंत चालू आहे. श्री हिराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील बाजारभाव आहे. नवीन कांदा बाजारभाव आपण आतापर्यंत जे बघितले ते नवीन लाल कांद्याचे बाजारभाव आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक 31 जानेवारी 2024 बुधवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण कांदा लिलावामध्ये 280 नगांची आवक झालेली आहे. तर लाल कांद्यासाठी ही टोटल आवक आहे 280 नगांची. तर उन्हाळा कांद्यासाठी आज आवक नाही. तर 280 नगामधून किती क्विंटलची आवक दाखल झालेली आहे, तर बाजारात कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये जर बघितले तर 4500 क्विंटलची आवक दाखल झालेली आहे. त्याला बाजारभाव रुपये प्रति क्विंटल प्रमाणे बघितलं तर लाल कांदा कमीत कमी 600, जास्तीत जास्त 1301 आणि सरासरी 1150 रुपयापर्यंतचे बाजारभाव आहे. कालच्या तुलनेने आज lasalgaon च्या बाजार समितीमध्ये lasalgaon बाजार समितीमध्ये 50 ते 70 रुपयाची सुधारणा बघायला भेटलेली आहे. त्यानंतर बाजार समिती पुणे गुलटेकडी मार्केट यार्डातील बाजारभाव नितीन पोळ आणि कंपनी गाळा number mark 814 market yard Gultekdi market yard Pune. 50 कांदा गाड्यांची आवक झाली आहे. कांदा एक्स्ट्रा सुपर फुल गोळा कांदा 1500 ते 1600 रुपयापर्यंत चालू आहे. गोळा कांदा 1400 ते 1500, मीडियम कांदा 1200 1300, गोल्टा कांदा 700 ते 1000, गोल्टी कांदा 500 ते 600, चिंगळी कांदा 300 ते 400 अशा प्रकारचे मार्केट चालू आहे. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा.